जय हिंद काव्यरसिक हो. मनमोहक मराठी मालवणी कवितांमध्ये मी मनमोहन रोगे आपलं स्वागत करतो. मित्र, आज प्रजासत्ताक दिन सव्वीस जानेवारी. आपणा सर्वांना प्रजासत्ताक दिन दिनाच्या शुभेच्छा. आपल्याला काही विचित्र गोष्ट दिसली किंवा ऐकली पाहिली की आपण नेहमी म्हणतो कलियुग आहे, काय सांगता येत नाही. पण अशा राजकारणातच नाही तर समाजात सुद्धा आज काही इतक्या विचित्र विक्षिप्त गोष्टी घडत आहेत की त्या पाहून आपण खरोखरच विचार करतो. एखादा विचारी माणूस असतो त्याला विचार येतात की हे ढोंग, निव्वळ ढोंग सगळीकडे चाललेलं आहे सगळ्याच क्षेत्रात. त्यातले काही प्रसंग ह्या कवितेत चित्रित करण्याचा प्रयत्न केला आहे, मांडायचा. कवितेचे शीर्षक आहे सारेच विचित्र. तर कविता ऐका, तुम्हाला कशी वाटते नंतर कळवा. सारेच विचित्र. चांडाळास मान येथे, चांडाळास मान येथे सज्जना ना थारा. चांडाळास मान येथे सज्जना ना थारा. गणिके शालू पतिव्रते पदरी निखारा. गणिकेस शालू म्हणजे वेशेष, गणिका म्हणजे वेशा. गणिकेस शालू पतिव्रते पदरी निखारा. अडाण्यास खुर्ची, अडाण्यास खुर्ची त्या शहाणा करी मुजरा. अडाण्यास खुर्ची त्या शहाणा करी मुजरा. कोतवालापेक्षा चाले चोराचाच दरारा. कोतवालापेक्षा चाले चोराचाच दरारा. बघा ना, आता जे चोर आहेत, भ्रष्टाचारी आहेत, लफंगे आहेत, त्यांचा दरारा जास्त आहे. अडाण्यास खुर्ची त्या शहाणा करी मुजरा, कोतवालापेक्षा चाले चोराचाच दरारा. व्यसनी लफंग्यांचा आब आहे आज मोठा. व्यसनी लफंग्यांचा आब आहे आज मोठा. सरळ मार्ग मात्र ठरतो, सरळ मार्गी मात्र ठरतो कुचकामी खोटा. चोर नामा निराळा तर संन्यासास सोटा. चोर नामा निराळा तर संन्याशाला सोटा. भ्रष्टाचारास सोडून देती सत्तेत वाटा. भ्रष्टाचारास बोलावून देती सत्तेत वाटा. तुम्हाला काय मागच्या दोन अडीच वर्षातलं आठवलं असेल. चोर नामा निराळा तर संन्याशाला सोटा, भ्रष्टाचारास बोलावून देती सत्तेत वाटा. पती असून वरमतो पत्नी डोळे वटारता. पती असून वट वरमतो पत्नी डोळे वटारता. बापाची नाही चालत मुलांपुढे मात्रा. बापाची नाही चालत मुलांपुढे मात्रा. शिपायाचा तोरा येते साहेबांच्या पुढचा. शिपायाचा तोरा येते साहेबांच्या पुढचा. आणि फ्रीचा बोर्ड बघून होते दुकानात जत्रा. फ्रीचा बोर्ड बघून होते दुकानात जत्रा.
तुटपुंज्या उत्पन्नात करभरती नोकरदार, तुटपुंज्या उत्पन्नात करभरती नोकरदार, अब्जोपती नेत्यांना फुकट सारे. तुटपुंज्या उत्पन्नात करभरती नोकरदार, अब्जोपती नेत्यांना फुकट सारे, वर लाखो पगार. अब्जोपती नेत्यांचा अब्जोपती नेत्यांना फुकट सारे सोयीसुविधा आणि वर लाखो पगार. इमानाच्या शपथा घेती, इमानाच्या शपथा घेती पाच वर्षांनी बेईमान. इमानाच्या शपथा घेती पाच वर्षांनी बेईमान. लोकांसाठी लोकशाही तरी लोकांना नाही मान. लोकांसाठी लोकशाही तरी लोकांना नाही मान. कुत्रा घरात तर वृद्ध आईबाप वृद्धाश्रमात. कुत्रा घरात वृद्ध आईबाप वृद्धाश्रमात, एकाच दुसरे मूल तरी ते पाळणा घरात. कुत्रा घरात तर वृद्ध आईबाप वृद्धाश्रमात, एकाच दुसरे मूल तरी ते पाळणा घरात. सुट्टीतही नको घरी, मूल सुट्टीतही नको घरी, समर कॅम्पचा बहाणा शोधतात. सुट्टीतही नको घरी, समर कॅम्पचा बहाणा शोधतात. भली मोठे घरे कुलूप बंद, माणसे नाही घरात. भली मोठे कुलूप घरे कुलूप बंद, माणसे नाही घरात. लुच्चाना बासुंदीपुरी, लुच्चाना बासुंदीपुरी, कष्टकऱ्यांच्या सुकी रोटी ताटात. लुच्चाना बासुंदीपुरी, कष्टकऱ्यांच्या सुकी रोटी ताटात. शिकलेले शोधती नोकऱ्या, अनपढ राहती थाटात. शिकलेले शोधती नोकऱ्या, अनपढ राहती थाटात. सिंहभासे बापडा, सिंहभासे बापडा, लांडगे करती शिकार जोरात. सिंहभासे बापडा, लांडगे करती शिकार जोरात. अशी विचित्र परिस्थिती दिसते, अशी अशी विचित्र परिस्थिती दिसते आज समाजात. अशी विचित्र परिस्थिती दिसते आज समाजात. खरं आहे की नाही? पटलं? जर ही कविता आवडली लाईक करा, कमेंट करा. तुम्ही आणखी काही उदाहरणं यातली तुम्हाला दिसू शकतात, आठवू शकतात, बघितली असतील, कमेंटमध्ये नक्की लिहा. कविता कशी वाटली तेही लिहा. आपल्या मित्रमंडळींशी कविता शेअर करा. आणि या चॅनलला कोण नवीन असेल तर नक्कीच सबस्क्राईब करा चॅनल. या चॅनलवर जवळजवळ तीनशे तीस पस्तीस कविता आतापर्यंत झालेल्या आहेत. त्या विविध विषयावरच्या आहेत, राजकारणावरच्या आहेत, सामाजिक घटनांवरच्या अशा आहेतच, मग सण उत्सवांवरच्या आहेत आणि विविध विषयांवरच्या आहेत. तसेच काही उपक्रम आहेत, संत दर्शन, संत वंदना, संतांवर केलेले अभंग आहेत, संतांची महती आणि माहिती सांगणारे. नऊ दुर्गांपैकी नवरात्रीतल्या तो एक उपक्रम आहे, नवदुर्गा कोणत्या त्यांची महती आणि माहिती. त्यानंतर मागच्या निवडणुकीत दोन हजार चोवीसच्या विधानसभेच्या निवडणूक विशेष केलेला आहे कार्यक्रम, एक उपक्रम घेतला, त्यात दहा पंधरा कविता राजकारणावरच्या आहेत आणि त्या आधीच्या सुद्धा आहेत. तसेच व्यक्तिविशेष आहेत, म्हणजे बा बाळासाहेब ठाकरे असतील, ब्रह्मर्षी डॉक्टर वर्तक साहेब असतील, वीरेंद्र सेहवाग, धोनी, सचिन तेंडुलकर, आणखीन काही व्यक्ती आहेत. अशा व्यक्तींवरच्या कविता आहेत, त्याही नक्की ऐका, वेळ मिळेल तसे. परत आता आपण भेटूया पुढच्या आठवड्यात एक नवीन कविता घेऊन. धन्यवाद. जय हिंद.